परत आपण विजयकुमार मठपती साहेबांच्या ऊसाच्या क्षेत्राला आले आलेले आहेत आणि या ऊसाला पूर्ण त्यांनी आपलं तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे आणि ऊस कशा पद्धतीने आलेला आहे, कसा आलेला आहे आणि काय काय केलं आहे ती ह्यांची मुलाखत जाणून घेण्यासाठी आपण इथं सालगडी कृष्णा आलेले आहेत. अ, नमस्कार कृष्णा, आपलं नाव सांगा.
नमस्ते. माझं नाव किसन सुधाकर सूर्यवंशी,
बरं, हे अ, आपण अ, कुठले राहणार?
नागझरी.
बरं, आपण हे उ- इ- इथं ऊस भरपूर असतील.
नाही, भरपूर आहे.
बरं, हे ऊस आणि त्या दुसऱ्या ऊसामध्ये काय अंतर आहे सांगू शकताल का?
हो, दोन महिन्याचा फरक आहे साहेब याला.
ह्याला ते हा ऊस आणि हा शेजारचा ऊस तिकडे फिरवत आहे.
हो.
ह्या दोन्ही ऊसामध्ये अ, दोन महिन्याचं अंतर आहे आणि हा दोन महिन्या अगोदरचा आहे आणि ह्या ह्याच्यानंतर दोन महिन्यानंतर हा ऊस लावलेला आहे आपला.
ते दोन जुना आहे तो.
आणि हा ऊस ज्यावेळेस आपण नेटसर्फ कंपनीचे जैविकचे औषध त्यांना दिलेले आहेत, यांनी कशा पद्धतीने वापर केलेला आहे ते हे अं, सांगू शकताल ना?
नाही, वापर केला नाही साहेबांनी, मिसळले साहेब.
हम साहेबांनी मिसळून दिले, तुम्ही फवारले फवारले ना?
हं. हां.
मग बा अं, तुम्हीच फवारलो गेला, दुसरं काय नाही.
नाही, मीच फवारलं, मीच फवारलं.
हा. मग ह्या फवारल्यानंतर काय काय परिणाम झाला ह्या ऊसावर?
परिणाम म्हणजे ऊसाची कळाच बदलली.
कळात बदलली. काय काय झालं दिसतंय तुम्हाला?
ऊसामध्ये पानाचं रुंदीकरण झालं, म्हणजे हिरवीगार कळा आली याला आणि मग फुटवा केलं.
शाबास, कळाले, गुड. फुटवा केला.
हं.
तर हे ऊस अशा पद्धतीनं कोण गावात आहे का तुमच्या?
नाही नाही नाही.
नाही ना? बरं, सरासरी हा तुम्हाला हे सांगू शकता की ह्याचा उतार वाढेल का नाही वाढेल?
वाढेल, उतर वाढणार वाढणार.
बरं, वाढणार ना? तर मी विजयकुमार मठपती साहेबाला इच्छितो की कसं केलं आणि काय केलं ती अं, अं, त्यांनी सांगावं.
अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, ऊस लाव लावते वेळेस प्रथम आपल्याला बे बेणी प्रक्रिया केली.
वा
स्टीम डिशमध्ये बे बेणी प्रक्रिया करून आपण ऊसाची लागवड केलेली आहे.
वा.
आणि ते त्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये आपण बे बेसल डोस म्हणून आपण युरिया, डी ए पी, पेंड आपल्या ह्याचा लिंबोळी पेंड असं आणि मायक्रोन्युट्रिएंट असं मिक्स मिक्स करून त्यांना आपण दिलं होतं त्याच्यामध्ये त्याला.
निंबोळी पेंड, बा हां, याच्यामध्ये
अ, त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर म्हणजे ओम म्हणजे त्या कोंब निघून आले.
उगवण क्षमता कशी आली?
उगवण पंधरा दिवसामध्ये उगवण क्षमता इतकी चांगली आली की सगळे कोंब ताठावरून बाहेर निघाले सगळे.
हं. वा वा, चा
आणि भरपूर आणि पुन्हा त्याच्यावरती फवारणी केली आपण स्टीमरीच आणि शेत तुटाळ निघाले नाही आणि सगळेच कोंब चांगले निघाले, तुटाळ बिलकुल झालेलं नाही आणि सगळे पाने हिरवेगार निघाले त्याच्यामध्ये त्याला.
येस येस. म्हणजे तुटाळ कुठे निघाला का नाही तुमचं? वा, हे हां हां, बरं बरं
ते ती पहिली फवारणी केली. नंतर एक एक महिन्यानंतर मग दुस दुसरी फवारणी केली त्याच्यामध्ये.
बरं, हां,
त्यामध्ये स्टीमरीच, बायो नाईंटी नाईन, शेत हे मिक्स करून आपले जे कंपनीचे स्टॉक पॉईंट आहे अनिल स्वामीचा, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण कारवाई केली.
हं. बरं.
मी तुम्हाला ह्या मार्गदर्शन दिलं, त्याप्रमाणे तुम्ही ऊस केला.
हां, ते
मग तुम्हाला अनुभव काय आला ह्याचा ऊसाचा?
आता हे आता बाकी बाकी हां, तर बाकीच्या मा मी अगोदर मी पूर्वी मी केलेला आहे आणि आता ज्या आजूबाजूचे ऊस पाहतो तर त्या मानानं आमचा ऊस खूपच चांगला आहे.
तुम्ही पहिले बी ऊस केलेले आहेत.
म्हणजे पानाची पानं हिरवीगार दिसतात, फुटव्याची संख्या भरपूर आहे.
असला मे महिन्याचा मे महिना आहे, ऊन ही एकेचाळीस बेचाळीस त्रेचाळीस डिग्री टेम्परेचर वाढलेलं आहे, तरी हा ऊस तुम्ही पाहू शकता की ऊसाचा कळा, ऊसाचे पानं आणि ह्याची उंची ह्या पद्धतीने आलेली आहे, है ना.
आता हां हां जवळ जवळपास पाच फुटापेक्षा जास्त. आता माझी उंची पाच सव्वा पाच फूट आहे.
हा थोडं
आता उंची किती सहा फुटापेक्षा जास्त उंच ऊस आलेला आहे आता तो.
ऊस आलेला आहे तुमचा. सरासरी हा ऊस जर गेला आला तर माझ्या पण डोसक्याच्या वर महाराज, हा ऊस माझ्या डोसक्याच्या वर मी हात केला तर माझ्या हाताच्या वर पण हा ऊस आलेला आहे.
हां, गेले गेलेला आहे.
आणि फुटवा कसा आहे याचा महाराज, थोडं फुटवा इकडे दाखवा खाली बघा, फुटवा आणि कांड्याची बांधी सुरू झालेली आहे. मोड ह्यांचं तराटून उगून आल्यामुळं फुटवा पण आहे आणि जाडी साईज हे मोठी होत आहे. बर तर तुम्ही बरं कृष्णा या, बरं तुम्ही इतर इतर इकडे हे औषध आमचा किती खर्च झाला तुमचा असं अंदाजा? किती एकर ऊस आहे?
होय.
सव्वा एकर ऊस. चला, सव्वा एकरला आपला किती खर्च झाला अंदाजा ह्याचा?
अंदाजा सहा हजार रुपये खर्च झाला.
नेटसर्फचा नेट नेटसर्फचा सहा हजार रुपये खर्च झाला.
सहा हजार सहा हजार खर्च झाला.
तर तुम्ही इतर शेतकऱ्याला काय संदेश देऊ शकता?
म्हणजे नाही, ऊस बघूनच घ्यायचं म्हणते औषध शेतकरी.
म्हणतात का? हां, म्हणजे इतर शेतकऱ्याचं काय लोक बरं आज ह्या बी ऊसाला पाणी नाही है ना, मग हेच का आपल्या ज्या स्टीमरीजचं कर्तव्य आहे, काम असं करतंय की कसला जर ऊन असलं तर ह्या उन्हाचा तडाखा बसू देत नाही आणि त्याचं हरितद्रव्य वाढवीत जातं आहे आणि बाणाचं बाष्पीकरण होत नाही.
आता ही पाणी नसल्यामुळं थांबलीत. हम्म, ऊसाला.
हे आपल्या या नेटसर्फचे जी प्रोडक्ट आहे याचा रिझल्ट पुरेपूर शंभर टक्के दिसत येत आहे. तर इतर शेतकऱ्याला मठपती साहेब, तुम्ही इतर शेतकऱ्याला काय सांगू इच्छिता संदेश?
किंवा मॅक्झिमम लोकांनी वापर करावा आणि आपलं उत्पन्न वाढवावं असं त्या सगळ्यांना सांगेन मी त्यांना ते.
वाढवा. वा वा, छान. एवढा वेळ दिला, तुमचा किमती समय दिल्याबद्दल मी तुमचं धन्यवाद व्यक्त करतो नेटसर्फ कंपनीतर्फे. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार नमस्कार.